नमस्कार. आपण कालपासून पाहतोय, ऐकतोय की विशाळगडावरच्या कत्तलीला हायकोर्टामध्ये झालेल्या याचिकेमध्ये परवानगी मिळाली. थोडं भरपूर लोकांमध्ये काही त्याबद्दल शंका आहे, काहीतरी गैरसमज होत आहेत, म्हणून मी हा मुद्दाम व्हिडिओ बनवलेला आहे. त्या याचिकेमध्ये मी सुद्धा एक याचिकाकर्ता आहे. खरं म्हणजे कोल्हापूर जिल्हा परिषद, परत महाराष्ट्राचं आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट म्हणा, पोलीस, कलेक्टर ऑफिस, असं सगळ्या शासकीय आस्थापनांनी मिळून ह्या याचिकेमध्ये ह्या ज्या दर्गा होता त्या ठिकाणी कत्तल करू नये म्हणून एक याचिका टाकली. खरं म्हणजे शिवाजी महाराजांचे गड किल्ले हे आपल्यासाठी पवित्र स्थ ठिकाणं आहेत. त्या ठिकाणी शिवाजी महाराजांची आठवण आपण करतो आणि या ठिकाणी सर्रासपणे जर असं कत्तल होत असेल आणि रक्ताचे पाट लागत असतील तर ते सोयीचं नाही. आणि एकोणीसशे बासष्टचा आर्किओलॉजिकल कायदा असं म्हणतो की या अशा ठिकाणच्या ज्या प्रोटेक्टेड मॉन्युमेंट्स आहेत, म्हणजे असे ठिकाणं आहेत राज्यातली, त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं अन्न शिजवणं, बनवणं, वितरण करणं परवानगी नाही आहे. त्यामुळे आपण पाहत असू किल्ले किल्ल्याच्या कोणत्याही ठिकाणी भागामध्ये तुम्हाला हे परवानगी करता येत नाही. म्हणून ही याचिका कोर्टामध्ये गेली. जेव्हा बंदी घातली गेली आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटकडून, त्या बंदीला चॅलेंज करण्यासाठी संबंधित दर्गा कोर्टामध्ये गेला. त्यातलं फक्त त्या बंदीला फक्त चॅलेंज कालचं ह्याच्या मुख्य म्हणजे काय झालं, गेल्या काही महिन्यामध्ये ही केस हाय ऑन बोर्ड हायकोर्टमध्ये असताना सुद्धा हिअरिंगला आली नाही. ही काल अचानक उद्या आता द बकरी ईद आहे म्हणून ते आलेली आहे. आमचं एक तर तमाम मुस्लिम बांधवांना कळकळीची विनंती आहे, कृपया हे तुम्ही पाशवी रक्त कत्तल करण्यापेक्षा, रक्त वा रक्ताचे पाट वाहण्यापेक्षा प्राचीन स्तरावर मातीची बकरी बनवावी, भाकरी आणि त्याचं कत्तल करावी आणि अल्लाला नक्की ते आवडेल. म्हणजे अशी कुर्बानी देण्यापेक्षा आपण पशुहत्या, जीवहत्या करू नये असं आमचं मागणी आहे. पण हे करताना दुसऱ्या आता ही जी परत ह्या मुख्य विषयाकडे येतो, तर फक्त आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटचा जो चॅल बंदी होती त्याला फक्त त्यांनी सांगितलेलं आहे की यावेळी तात्पुरती आम्ही परवानगी देतो आहोत, की कोर्ट केस संपली नाही, पुढची तारीखसुद्धा पडलेली आहे, आम्ही याचा पाठपुरावा पुढेपर्यंत करणार आहोत, वेळ पडल्यास आम्ही सुप्रीम कोर्टातसुद्धा जाऊ. पण हे करताना कोर्टाने हे नक्की सांगितलेलं आहे, रेग्युलर ज्या परवानगी घ्यायच्या त्या घ्यायच्या आहेत, त्याला सोडता का नाही. पोलिसांची परवानगी त्यांना लागणार, स्थानिक ग्रामपंचायतीची परवानगी लागणार, जिल्हा परिषदेच्या आरोग्य खात्याची परवानगी लागणार, आणि अन्न आणि प्रशासनाचं अन्न औषध प्रशासनाची विषय तिकडे त्या ठिकाणी येतो. आणि जर जिल्ह्यातल्या प्रशासनाने शनिवार, रविवार, सोमवारी कार्यालयांना सुट्टी असताना जर प कार्यालय उघडून यांना परवानगी दिल्या तर यांची गाठ गर्जनासारख्या अशा अनेक संघटनांशी आहे. तुम्ही जर सुट्टी दिवशी कामधंदे करणार असाल परवानगी देण्याचं, तर आम्ही तुम्हाला सुट्टी दिवशी कशी कामं करायला लावतो त्याचा आम्ही तुम्ही नक्की जनता बघेलच. त्यामुळे हा गैरसमज दूर करावा. ही केस संपली नाही आहे, केस चालू राहणार आहे, याचा पाठपुरावा सुरू राहणार. जय हिंद.